नमस्कार मित्रांनो, मी Dr vallabh Kulkarni आज तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करतो. तर मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच 12वीचा निकाल लागला आणि बऱ्याचशा मुलांना अत्यंत चांगले असे मार्क पडले. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की यावर्षी हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो निकाल लागला आहे तो 5% कमी लागला आहे. तर हा कमी निकाल लागण्याचं कारण हेच आहे की वाढणारं डिजिटलायझेशन. मुलं आजकाल पुस्तकात कमी पण मोबाईलमध्ये जास्त असतात आणि मोबाईलमध्ये अभ्यासाच्या नावाखाली बरेचसा टाईमपास करतात. आता किती प्रकारचा ते टाईमपास करतात हे काही मी सांगत नाही तुम्हाला, पण मुलं बराचसा टाईमपास करतात. ठीक आहे, तर या कारणामुळं 5% निकाल कमी लागला आहे. पण जरी निकाल कमी लागला असेल तरी एका मोठ्या नटानं म्हटलंच आहे की the one paper can't decide my life journey. तसं मुलं ही शैक्षणिकदृष्ट्या जरी कमी झाली असली तरी त्यांनी खूप सारं वेगळ्या प्रकारचं असं ज्ञान कमावत आहेत. आता माझा भाचा आहे, तो काय करतो आहे, तो पाचवीतच आहे, पण तो बरेचसे इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या तोडफोड करून खोलून त्यापासून काहीतरी नवीन बनवता येतं आहे का ह्या गोष्टीच्या शोधार्थ असतो. जेव्हा आम्ही त्याच्या वयात होतो त्यावेळी आमच्या घरात इलेक्ट्रॉनिक एवढ्या वस्तू नव्हत्याच. आज त्याला एवढ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू अवेलेबल आहेत की तो अशा भंगारातसुद्धा पडलेल्या कितीतरी वस्तूंपासून तो काहीही बनवू शकतो. तो कितीतरी चांगल्या प्रकारे त्यापासून नाविन्य असं क्रिएटिव्ह काहीतरी बनवू शकतो. मग हेच तर शिक्षण आहे ना. जरी अभ्यासात जरी ही मुलं मागं असली तरी ही मुलं आज खूप काही नवीन गोष्टी शिकतायत. त्यामुळं जरी निकाल कमी लागला तरी काही नाराज होण्याचं कारण नाही. आता ज्या मुलांना मार्क चांगले पडलेत त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी आता पुढील करिअरवरती फोकस करणं हे गरजेचं आहे. तर त्या मुलांना माझं सांगणं आहे की आता उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही MSCIT, CCC आणि कम्प्युटरचे जे काही कोर्सेस आहेत नवीन, ते कोर्सेस तुम्ही करायला पाहिजेत. तसंच गुगलचे 13 AIवरचे नवीन कोर्सेस हे फ्रीमध्ये गुगलच्या डिप्लोमा प्लॅटफॉर्मवरती शिकवले जातात.
तुम्ही यूट्यूबवरती किंवा इंटरनेटवरती दुसरे काही व्हिडिओ स्क्रोल करून त्याची माहिती घ्या आणि तुम्ही हे AIचे कोर्सेस करून घ्या. त्याचा फायदा असा होईल की भविष्य हे AIचं आहे, तर भविष्यामध्ये तुम्हाला AI शिकताना तुम्हाला काही अडचण येणार नाही, जर तुम्ही आता सुट्टीच्या काळात तुम्ही AIचे कोर्सेस करून घेतले तर. तसंच आता हे झालं डिजिटल, परंतु बेसिक ज्या गोष्टी येतात, ज्यांना संगीत शिकायचं आहे त्यांनी संगीताचे कोर्स लावून संगीत शिकून घेतलं पाहिजे. संस्कृत महत्त्वाची भाषा आहे, संस्कृत शिकून घ्या मुलांनो. जर तुम्ही आज संस्कृत शिकलात तर पुढील आयुष्यात तुम्ही कधीच डिप्रेशनमध्ये जाणार नाही. जे संस्कृत बोलणारे लोक आहेत त्यांनी कधी आत्महत्या केली आहे असं क्वचितच ऐकायला येतं. तर संस्कृत ही भाषा शिकून घ्या. मराठी, ज्यांना मराठी येत नाही, जे हिंदी मीडियमची मुलं आहेत, इंग्रजी मीडियमची मुलं आहेत, त्यांनी मराठी शिकून घ्या. मराठीचे पुस्तकं जे प्रसिद्ध अशी कादंबरी आहे छावा, ती वाचून घ्या. तसेच मृत्युंजय खूप प्रसिद्ध कादंबरी आहे, ती वाचून घ्या. आम्ही आमच्या लहानपणी सुट्टीच्या काळात या कादंबऱ्याच्या कादंबऱ्या असं बसलं की बैठक करून त्याचा फडशा पाडत होतो. तसं तुम्हीसुद्धा अशा कादंबऱ्या वाचून काढा. यामुळं काय होतं की आपला शब्दसंग्रह मजबूत होतो आणि पुढील आयुष्यामध्ये तुम्हाला कोणासोबतही संवाद साधताना शब्दांची कमतरता जाणवत नाही. तुम्हाला भरपूर शब्दसंग्रह उपलब्ध राहतो. हा आत्ताच्या वाचनाचा फायदा आहे. आणि जरी आत्ता तुम्ही इंग्रजीमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही तुमच्या भावना जरी प्रकट करू शकत नसाल तरी वाचनामुळे भावनांना एक प्रकारची उत्कंठता आणि गहनता येते की ज्यामुळे तुमच्या भावना ह्या उत्कट होतात. तुम्ही अत्यंत face to face, heart to heart संवाद करू शकता आणि ह्याचं गमक हे वाचनात आहे मित्रांनो. तर तुम्ही वाचन करा. वाचन जर तुम्ही कराल आता, कारण आता तुम्हाला निवांत वेळ आहे, तुम्ही वाचन कराल तर तुमचं अटेन्शन हे एक ठिकाणी फोकस्ड राहील मित्रांनो, आणि त्यामुळे तुम्ही भविष्यामध्ये विकसित व्हाल.
मनाने विकसित व्हाल आणि मनाची विकसनशीलता ही सहज येत नाही. त्याचसोबत तुम्ही भरपूर खेळ खेळले पाहिजेत. आता सुट्टीच्या काळात एखादा नवीन खेळ शिकण्यासाठी अत्यंत छान आहे मित्रांनो. तुम्ही नवीन खेळ खेळ शिकताना त्या खेळाचे सर्व नियम, त्याचं ग्राउंड किती एरियाचं असतं, त्या खेळामध्ये आजपर्यंत उत्तुंग कामगिरी केलेले कोण कोण खेळाडू आहेत त्यांची माहिती तुम्ही गोळा करू शकता. त्या खेळाचे नियम गोळा करू शकता. तो खेळ जास्त कोणत्या देशात खेळला जातो त्याबद्दल माहिती मिळवू शकता आणि ॲक्च्युअलमध्ये तुम्ही स्वतःही तो खेळ खेळू शकता. तो खेळ तुम्ही खेळा, कोणताही तुम्ही खेळ निवडा, पण शक्यतो मैदानी खेळ निवडा. मैदानी खेळ निवडाल तर तुम्ही शारीरिकदृष्ट्या विकसित होऊ शकता आणि हाच काळ असतो एखादा खेळ खेळाची आवड जोपासण्याचा. तुम्ही एखादा खेळ निवडा आणि डिसिप्लिनने तो खेळ खेळा. त्या खेळाला आदर द्या. त्या खेळाचे जे नियम आहेत ते नियम तुम्ही शिकून घ्या. त्या खेळाचे जे कोच आहेत त्यांच्यासोबत तुम्ही कम्युनिकेट करा. आजकाल बऱ्याचशा मैदानी खेळासाठी फ्रीमध्ये ऑनलाईन डिजिटल कोचेस अवेलेबल आहेत. अत्यंत जुने जे खेळाडू आहेत ते सुद्धा बऱ्याचदा फ्री कोचिंग करतात, तर त्यांच्यासोबत कनेक्ट व्हा. आणि शेवटी खेळामध्येही एकलव्यता महत्त्वाची आहे. तुम्ही जेवढी जास्त लगनने, एकलव्यतेने त्या खेळाची आवड जोपासाल तितका जास्त तुम्ही खेळ शिकणार. तर मी आता काय काय सांगितलं तुम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे एक छान भाषा शिकून घ्या. ज्यांना मराठी आणि हिंदीवर प्रभुत्व आहे त्यांनी इंग्रजी शिका. इंग्रजीसुद्धा परकीय भाषा असेल तरीही इंग्रजी छान भाषा आहे. पहिल्यांदा मराठी शिका. आधी मराठीचे पुस्तकं वाचा. मृत्युंजय, नंतर छावा ही कादंबरी वाचा. आता जो संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट आला आहे, तो चित्रपट हा छावा कादंबरीवर आधारित आहे. ती कादंबरी स्वतः वाचा. नंतर संस्कृत भाषा शिकण्याचा प्रयत्न करा. नंतर व्यायाम करा. व्यायामासाठी खेळ जोपासा, एखाद्या खेळाची आवड जोपासा. जर तुम्ही व्यायाम जर रोज करायला लागणार तर नंतर नंतर मन कंटाळणार. काही महिने गेल्यानंतर व्यायामासाठी मन कंटाळणार आणि तुम्हाला मनाला आणि बॉडीला पुश करण्यासाठी जास्त एनर्जी खर्च करावी लागणार. त्यापेक्षा जर तुम्ही एखाद्या खेळाची आवड जोपासली मित्रांनो, तर तुमचा नकळत व्यायाम होणार आणि नकळत व्यायाम झाला की तुम्ही विकसित होत राहणार. त्यामुळं व्यायाम करण्यापेक्षा जर तुम्ही एखादा खेळ जोपासला तर तुम्ही नकळत व्यायाम करणार. त्यामुळं एक खेळ नक्की जोपासा, खेळाची आवड जोपासा. तर आता ह्या झाल्या गोष्टी. आणखी सुट्टीमध्ये तुम्ही कला शिकू शकता. एखादी कला, ज्यांना संगीत शिकायचं आहे ते संगीत शिकून घ्या. कला ह्या अनेक आहेत मित्रांनो. ज्योतिष्यकला, वैद्यकशास्त्र, संगीत किंवा ज्या आज लुप्त होत चाललेल्या कला आहेत. आपल्या आजूबाजूला असे कितीतरी लोक आहेत की ते कुठल्याही कॉलेजमध्ये गेले नाहीत, परंतु त्यांनी त्यांच्या काही गुरूंकडून, आईवडिलांकडून कला शिकली. आणि कला ही जीवनात एकदा तरी एक तरी कला जोपासायला पाहिजे. पु. ल. देशपांडेंनी कलेचं महत्त्व हे अत्यंत छान पदे सांगितलं आहे. म्हणजे उपजीविकेसाठी नव्हे, पण तुमच्या एक आनंदासाठी कला जोपासणं गरजेचं आहे. तुम्ही कला जोपासणार तर तुम्ही आयुष्यात कधीच डिप्रेस होणार नाही. आणि आत्ता जे एक काही मानसशास्त्रज्ञांनी भाकीत नोंदवलं आहे की पुढच्या 2050च्या नंतर म्हणजे आणखी 25 वर्षांनी एक साथ येणार आहे की ज्याच्यामध्ये सुसाईड हे ऑलमोस्ट आत्तापेक्षा 10 पट वाढणार आहेत मित्रांनो. तर त्या साथीचा जर बळी व्हायचं नसेल तर एक कला आज शिकणं अत्यंत गरजेचं आहे. कोणतीही कला शिका तुम्ही, पण कला ही एक शिकणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओत एवढंच सांगतो मित्रांनो व थांबतो. तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.